नमस्कार. एक सकारात्मक बातमी पाहूया. पुण्यनगरी दिव्यांगाच्या राजकीय आरक्षणासाठी सर्वोच्च न्यायालयात याचिका. ॲडव्होकेट रणजितसिंह जगदाळे. शारीरिक अडचणीवर मात करत 3 दिवसाचा प्रवास करत ॲडव्होकेट जगदाळे सुप्रीम कोर्टात पोहोचले. तेव्हा विविध सिक्युरिटी नियम पूर्ण करत संजीव खन्ना व भूषण गवई यांच्यासमोर गेले. रणजितसिंहाचा पांगुगाडा बघून आश्चर्यचकित होत त्यांनी इंग्लिशमध्ये त्यांना विचारले, काय काम आहे? तेव्हा रणजितसिंह यांनी अर्ज दाखवला व सप्रेम भेट दिली. दिव्यांगांना राजकीय आरक्षण मिळावे यासाठी याचिका दाखल करत असल्याचे सांगितले. जो राजकीय पक्ष विधानसभेत व लोकसभेत निवडून येईल त्याने प्रत्यक्ष 5% दिव्यांगांना क्रॉप्ट करून घ्यावे व मंत्रिपद द्यावे, अशी याचिका ॲडव्होकेट जगदाळे यांनी दाखल केली आहे. यावेळी सरन्यायाधीश खन्ना व न्यायमूर्ती गवई यांनी जगदाळे यांचे कौतुक केले. यावेळी सुप्रीम कोर्टाचे वकील ॲडव्होकेट जगदाळे यांचे ऑनलाईन स्वागत केले व सुप्रीम कोर्टाच्या वेबसाईटवर कायमचे रजिस्ट्रेशन करण्यात आले. सुप्रीम कोर्टात याचिका दाखल करण्यासाठी गेलेले ॲडव्होकेट रणजितसिंह जगदाळे. धन्यवाद.